नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीनचे नवीन अपडेट घेणार आहोत. तर तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे उदगीर, जिथे आवक 2776 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 4500 रुपये, जास्तीत जास्त दर 4591 रुपये आणि सर्वसाधारण दर 4545 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे कारंजा, जिथे आवक 3000 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 4195 रुपये, जास्तीत जास्त दर 4615 रुपये आणि सर्वसाधारण दर 4480 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक 4890 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 4500 रुपये, जास्तीत जास्त दर 4575 रुपये आणि सर्वसाधारण दर 4537 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे औसा, जिथे आवक 1754 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 4451 रुपये, जास्तीत जास्त दर 4695 रुपये आणि सर्वसाधारण दर 4649 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे जालना, जिथे आवक 2213 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीत जास्त दर 4550 रुपये आणि सर्वसाधारण दर 4500 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला, जिथे आवक 3547 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4600 रुपये आणि सर्वसाधारण दर 4475 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे सोयाबीन बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.